जो राम मंदिरावर बोट दाखवेल त्याची बोटं छाटा, असं वादग्रस्त वक्तव्य माजी खासदार Navneet Rana यांनी केलंय. Navneet Rana यांनी ठाकरे सेनेवर देखील जोरदार टीका केली आहे. Shiv Sena प्रमुखांनी विचार जपला, पण उद्धव ठाकरेंनी तो विचार विकला, अशी टीका Navneet Rana यांनी केली आहे.
जे बोट ते अयोध्याच्या राम मंदिरावर जो बोट दाखवेल त्याची बोट छाटायलाच पाहिजे.
Hanuman Chalisa वाचली म्हणून 14 दिवस त्यांना जेलामध्ये आम्हाला टाकलं होतं. त्यांना जे उत्तर द्यायचे आज कोणाच्या मांडीला मांडी लावून ते बसलेले आहे, त्यांना विचारा आणि मग तुम्ही एकही मत त्यांना देण्याच्या पहिले 100 वेळा विचार करा की आमचे आदरणीय Balasaheb Thackeray साहेब कोणते विचाराचे होते, कशा जगले आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपले विचार सोडले नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.